ह्याच्यात मी बांबूचा वापर केलाय.
हा.
आंबोळी, थालपीठ, डोसा ह्याला लावायला चालतं. बाहेर आत करून चेचून मग हे असं होतं, नाही तर काळा असतं हे.
हा. मग हे असं होतं, नाही तर काळं.
हा, त्याचं नाव केकतडे. जवळ नदीच्या कडेला हे झाड असतं.
केकतर. अच्छा.
ते त्याला खूप फायदे.
महत्व आहे त्याचं.
ते असं बांध धरायचं आणि हातात धरायचं.
हा, त्यासाठी.
त्याला लय म्हणल्या आम्हाला किती कमी करणार, आम्ही तुझ्या दुकानावर आलो युट्यूब बघून.
हा. हा. हा.
मग
तर मावशी मला इथे टोपली बनवून दाखवते.
हा.
तर मंडळी, मी तुमची mumbaichichedva. आज मी आहे ना या छोट्याशा स्टॉलवर आली आहे, जिथे आपल्याला छान अशा हाताने बनवलेल्या सर्व टोपल्या आहेत. आणि आपण इथे ना त्या मावशी आहेत, या स्वतः इथे बसून या असे छान टोपल्या, सूप, अजून बरंच काही आहे ना ह्या बनवतात. तर आता आपण त्यांचा व्हिडिओ करतोय. ह्या व्हिडिओमध्ये त्या किंमती सांगतील आणि त्या कुठून आल्या तेही सांगतील. मावशी नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुझं स्वागत आहे.
नमस्कार. सगळं
मावशी, बऱ्याच टोपल्या आहेत तुझ्याकडे. आता मला किंमत सांग, कशी बनवते ते पण सांग आणि तू कुठनं आली ते पहिलं सांग.
वडूजवरून आले. माझं नाव आहे बेबी हिरा जाधव.
हा.
मी वडूजवरून आले.
हा.
मी बांबूचा कळकाच्या बांबू त्याच्यापासून हे वळते, वळून दाखवते.
हा. हा. हा.
आणि ह्याच्यात मी बांबूचा वापर केलाय आणि दोरा आहे ती समृद्धी पाटी होत्या त्याचा दोरा वापरलाय.
हा. याचा दोरा वापरलाय.
हा,
याची किंमत काय मावशी?
आधी छोट होत ती मी 150ला विकत होती. हा मोठा आहे 200ला विकत.
200 रुपयाला.
हा,
हा. आणि ह्या ज्या आहेत त्या फक्त बांबूच्या?
हे छोट हा बांबूच्या आहेत कळकाच्या.
हा, काय काय
ही छोट्या होत्या तेव्हा मी 80ला विकत होते. आता ही मोठ्या आहे, माल राहिलाय तो 100ला विकते.
100ला. आणि हे पण आहे आपल्याला चपातीला तेल किंवा तूप लावण्यास.
तेल लावाय आंबोळी थालपीठ, आंबोळी थालपीठ, डोसा ह्याला लावायला चालतं.
हा. याची काय किंमत आहे?
ह्याची 20 किंमत आहे.
हा.
आणि ही झाडापासून तयार झालंय, झाडापासून तयार झालंय हे. हे जी 25 आहे.
25 आहे. हे काय आहे पण हे सूत आहे ना?
सूत आहे, सूत आहे, सूत, हो सूत आहे.
सूत जे आपलं असतं कपड्याचं ते सूत आहे.
हा तेच, हा हा.
20 रुपये आणि 25 रुपये.
25 रुपये.
आणि हे थोडं वेगळं आहे.
हे झाडापासून केलंय, याला कष्ट असत. 3 आठवडे पाण्यात बाहेर काढायचं, आठवडाभर ठेवायचं, बाहेर काढायचं, आणि आठवड्यावर ठेवायचं, बाहेर काढायचं, आणि 3 आठवडे याला बाहेर आत करून चेचून मग हे असं होतं, नाही तर काळा असतं हे.
हा. मग हे असं होतं, नाही तर काळं असतंय.
हा असतं काळा.
मग हे आता आपण वापरलं, तेल तूप लागलं तर हे काळं नाही होत.
काही नाही, काही उपयोग नाही, नैसर्गिक आहे.
नैसर्गिक आहे. छान आहे. 25 रुपयाला. इथे काकीकडे मी पण घेते हे. आता काकी, या छोट्या छोट्या झाडू आहेत.
हे झाडापासूनच झालेलं आहे.
हा.
हे तुम्हाला दाखवलंय, ह्याच्यातच मोठा आहे वस्तू आहे.
हा, मोठं आहे. हे पण तशीच प्रक्रिया, 3 आठवडे ठेवायची, साफ वगैरे करायचं आणि मग हे वापरायला घ्यायचं.
हा हो सगळं. हा हो, आठवड्यानं बाहेर काढून चेचायचं आणि तिसऱ्या आठवडे हे असं निघतं, नाहीतर ही काळा असत.
हा. हा, म्हणजे काळ म्हणजे असं पांढऱ्या शुभ्र होऊन.
केकतडी नाव आहे ह्याच्या झाडाचं नाव केकतडे. जवळ नदीच्या कडेला हे झाड असत.
केकतर. अच्छा, मग तू कसं तिकडे जाऊन तुम्ही तसं घेता?
हा, काढून कापून आणायचं आणि त्या भिजवून भिजायला टाकायचं, आठवड्यात बाहेर काढायचं, चेचायचं, परत आठवड्याभर टाकायचं, परत चेचायचं, मग तिसऱ्या आठवड्याला असं निघतं.
हा. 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 हा.
मग मेहनत लय आहे याला.
मस्त बघा, मेहनत बघा, मी बोलायच्या आधी मावशी बोलली मेहनत जास्त आहे, कळतं आपल्याला किती मेहनत करावी लागते.
थांब जरा बाया.
आणि तुम्ही इथे येऊन मग ह्याची किंमत काय?
हा, हे जी 150 आहे इथं.
150 रुपये. बघा आपण बोलतो एवढं महाग आहे, एवढी छोटी आहे, पण त्याच्या पाठी मेहनतही भरपूर आहे.
हा, मेहनत आहे.
हा.
आणि ही मोठा आहे, 150 ला आहे, तरी मी कमी करून निघते, मागतील तसं देते.
हा. हा. हा.
100, 125, 90 म्हणलं तरी ऐकते त्यांचं, गिरायकाला नाराज करत नाही.
हा, देत. हा हा. आणि हे बरोबर. आणि हे चपाती.
आता हे छोट होत, बांबूपासून तयार केलंय, छोट होत, पण ती मी 80 ला ऐकत होते.
हा.
आता हे मोठा गाळा आहे तर म्हणून 100 केलंय, 100, 120.
गाय. हा. हा.
तर लोकांना वाटेल की आधी 80 नाही ऐकत होती, आता 100 नाही ऐकते.
हा, पण आता तुझ्याकडे छोटा नाहीये.
तसं नाही आहे, मी तसं खोटं करणार नाहीये त्यात, कारण मला पुढच्या वर्षी यायचं इथे.
हा, बघा किती छान सांगते. हा, छान सांगते. हा.
तुमच्यापासून मला आशीर्वाद द्यायचे.
हा, हे सूप सांग मावशी.
हे सूप 170 ला आहे, पण दुसरंही सूप ह्याच्यापेक्षा भारी आहे,
हा हा.
ह्याच्यापेक्षा भारी कठीण आहे, ते 320 आहे.
हा, हे मजबूत आहे, जाड आहे.
हे जाड आहे, मजबूत आहे आणि 170 आहे. त्यांनी म्हटले मला आम्हाला कमी करा, तर मी करते.
हा, बघा किती छान सांगते मावशी, ते कमी करते.
मला अडवून ठेवत नाही, त्यांना अडवून ठेवत नाही, उगाच नाराज करत नाही.
मावशी आता मला आहे ना तुला एक विचारायचं, हे तू आता इथे स्टॉल लावले बरोबर, आणि मला जर अशी जास्त मागवायची आहेत, आता आपला व्हिडिओ हा आपण टाकतोय बरोबर, हा व्हिडिओ आपला लोकांनी बघितला, त्याच्यानंतर मला मागवायचं असेल तर मग हा तुझा पाठी फोन नंबर आहे ना, 7758014814.
हा हा हम्म. हा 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 हो हो
मग तुला कॉल केला तर तसं आम्हाला मिळेल बरोबर.
हो.
आता हे पण तू गिफ्ट, हा, हे पण तुम्ही बनवलंय.
हा, 60 रुपये आहे ह्याचं. हे कमी करून देणार हे पण.
हा, आणि मला हे पण सांग, ही फुलदाणीची असते ना कुंडी, ही फुलं वगैरे ठेवण्यासाठी
हा, फुलाचे ठेवायला, गिफ्ट द्यायला, 7व्या महिन्यात बायकांचं ते करतात ना ओटे भरण, त्याला खूप फायदे.
बायकाच्या ओटी भरण महत्व आहे त्याचं.
ते असं बांध धरायचं आणि हातात धरायचं, त्याला लय उपयोगी लय.
हा, त्यासाठी. वा, किती छान सांगते माझी मावशी. आणि हे
हे झाडापासूनच केलंय, या साळुतेचीच ही जात आहे.
हा,
हे 160 ला, त्याला बी मेहनत आहे खूप.
हे अशा इथे मेहनत भरपूर आहे ना.
हा, आणि ते बेगडाच केलंय ना ते, हा ते, हा ते ते 80 ला आहे.
हा हा हा, हे 80 रुपयाला
म्हटलंय आम्हाला 70 ला देऊन टाकते ते.
देऊन टाकते. आणि हे छोटे आहेत ना?
ते मुस्का आहे, शिळी रानात चालली की नाही तिच्या तोंडाला लावायचं मुस्का आहे ते.
अच्छा, ते पुढे लावतात ते.
त्याच्यात तोंड घालून येऊन तिला मुस्क केलंय ते.
मुस्का केले बघा, मुस्का पण आहे मावशीकडे.
आणि ही झाडू मोठी?
ही झाडू बघा, आमच्या गावी मी 130 120 ला विकते, येतो 170 ला, प्रामाणिकपणे सांगते.
हा. हा हा.
दुसरी एक टॉलला ही 200 आहे, मग मी 170 सांगून 150 दिले, 120 दिले, 30 दिले, देऊन टाकते.
हा. अच्छा, किती छान सांगते ना मावशी, खरंच मला तर खूप म्हणजे सांगते खूप आवडते. आणि छोटी पण आहे का?
हो, ती 80 आहे म्हणल्या, आम्हाला किती कमी करणार, आम्ही तुझ्या दुकानावर आलो युट्यूब बघून, मग मला किती कमी द्या म्हणलं, 10 रुपये 15 रुपये कमी द्या.
हा. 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 <laughs> ओ मस्त ग मावशी, मस्त.
पण काय करायचं, त्यांना पण खुश ठेवायला पाहिजे की नाही.
हो. हा.
हे देवारा झाडायचं याच छोट केलेलं आहे 30 रुपये, मला म्हणले 25 ला देणार का, घेऊन जा.
छोटा केलेलं आहे. हा. घेऊन जा. मस्त मस्त. मावशी अजून काय आहे वेगळं असं?
असं वेगळं आहे.
हा, अजून तुझ्याकडे?
आता वेगळं ही
हा, ही परडी फुलं किंवा फळं ठेवायला.
नाही, मुलगी लग्न होऊन जाताना त्यात लाडू, करंज्या, सजुऱ्या भरून देतात आणि फळं पण ठेवतात आणि कुंडी लावायला पण नेतात.
हा. भरून देतात, फळं पण ठेवतात.
त्याचा काय खूप उपयोग करतात.
हो. अच्छा मावशी, मला आता तू मगातपासून बोलते की मी एक बनवून दाखवते, मला एक बनवून दाखव ना.
हा दाखवते. बस की दादा, थांबा, बनवते मी.
तर मावशी मला इथे टोपली बनवून दाखवते.
हा.
मस्त. आता तू इथे येऊन बऱ्याच टोपल्या बनवल्या ना मावशी?
हो हो हो, विकायचं पण असतं, टोपली पण करते, विकायला पण पाहिजे ना, माल आणलाय आपण.
हा. हो बरोबर बरोबर. खरंच या मावशीसाठी ना एक लाईक शेअर करा आणि खरोखर हिच्याकडे ना तुम्ही ऑर्डरही देऊ शकता. तिचा नंबर मी आपल्या स्क्रीनवर दिलाय. मावशी गावाला फोन आला तर आम्हाला देशील ना पाठवून?
हो हो, देणार देणार.
देणार मावशी, देणार बोलते. वा.
हा देणार.
पण मावशी एक पीस नाही, 6-10 असे पीस आले तर देणार ना?
हो देणार देणार.
एक पीस घेऊन फायदा नाही ना, डझन
डझन डझन 2 डझन म्हणलं तरी देईन, पण मला परवडाय पाहिजे.
दे.
ही 2 आणि 3 कशी मी आणून देणार, आणि कशी ऑर्डर करायची ते सांगा मला.
बरोबर. बरोबर. हा.
तुमच्याकडे कसं पोच करायचं?
हा, म्हणजे तुला नंबर, ऍड्रेस दिला, पत्ता दिला की तू त्या ऍड्रेसवर आम्हाला पाठवून देशील.
हा हो हो हा हो हो
वा मस्त. मावशी साताऱ्याची आहे. मावशी आपल्याला सगळं काही सांगते की तुम्ही ऑर्डर दिली की कसं मी पाठवू शकते.
हो, सातारा जिल्ह्यातली आहे, वडूज गाव माझं.
हा, ओडसगाव. अच्छा. छान बनवते मावशी.
तर तयारच करतो. तुम्ही किती ऑर्डर द्याल तेवढे मी बनवून देईन.
देशील ना?
हो, देईन देईन.
हा, तर मावशींना नक्की द्या ऑर्डर, खूप छान प्रकारे त्या बनवतात आहे.
हो हो.
मावशी, मग हा व्हिडिओ बघितल्यावर तुलाही पाठवेन मी हा व्हिडिओ, नक्की बघ तू पण.
हो हो हो. हो हो हो.
तर मावशीने ह्या सुंदर अशा टोपल्या, बरंच काही आपण या स्टॉलवर बघितलं, कसं वाटलं तेही सांगा. आणि एक व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
हो हो मॅडम.